छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कर्मचाऱ्यांना न्याय कर्मचाऱ्यांना न्याय उज्ज्वला कराडची बदली, उज्ज्वला कराडची बदली, कर्मचाऱ्यांना न्याय, कर्मचाऱ्यांना न्याय.
शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिकच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे मनमानी विरोधात उपोषण. श्रीमती उज्ज्वला कराड या चतुर्थ श्रेणीमध्ये रुग्णसेवक म्हणून कर्मचारी गेल्या पंधरा वर्षांपासून शासकीय जिल्हा रुग्णालय नाशिक येथे सेवा बजावत असून गेल्या अनेक वर्षांपासून या महिला कर्मचाऱ्याकडून तेथील इतर कर्मचाऱ्यांना अपमानास्पद वागणूक व शिवीगाळ होत असून वारंवार श्रीमती उज्ज्वला कराड यांची तक्रार प्रशासनाकडे केली असून देखील चार महिने झाले प्रशासनाने यावर काहीही निर्णय न घेतल्यामुळे अखेर शासकीय जिल्हा रुग्णालयातील चतुर्थ श्रेणीतील कर्मचाऱ्यांनी श्री श्रीमती उज्ज्वला कराड या महिलेला तात्काळ बदली करावी, अन्यथा हे उपोषण उग्र स्वरूपाचे करण्यात येईल. तरी तुर्तास प्रशासनाने दोन दिवसात चौकशी करून निर्णय घेऊ असे आश्वासन दिले आहे.
आज जिल्हा रुग्णालय कर्मचारी अ, सगळे कर्मचारी, महिला व जेंट्स इथे एकत्रित साखळी उपोषणासाठी बसलेले आहे. आपल्या इथं कराड या अ, दहा ते बारा वर्षापासून आपल्या महिलांना खूप त्रास, अतोनात त्रास देतात. या महिलेपासून महिलांना अपशब्द वापरलेले जातात, अपमानास्पद वागणूक दिली जाते. त्यामुळे सगळे कर्मचारी संतापलेले आहेत. याच्या आधी चार ते साडेचार महिन्यापासून अ, वारंवार आपल्या सिव्हिल सर्जन शिंदे साहेबांकडे पत्र अर्ज दिले असून सुद्धा ते आतापर्यंत काहीच कारवाई करत नाही. तिचा अजून जास्त धिंगाणा चालू आहे. कर्मचाऱ्यांचे व्हिडिओ काढणे, कर्मचाऱ्यांचे फोटो काढणे, असा बसला असेल कर्मचारी तर तो काम करीत नाही, त्यांच्यावर रुबाब करणे आणि याच्यापासून मी तुझ्यावर ते व्हिडिओ कॉल काढून, फोटो काढून मी तुझ्यावर अशी केस करील, मी तुझ्यावर तशी केस करील. मला येताना नमस्कार करायचा, जाताना नमस्कार करायचा, तिने काहीच काम करायचं नाही, मला मॅडम म्हणायचं, मावशी म्हणायचं नाही, अशी वर्तणूक दिली जाते आणि सगळं कर्मचारी तिला घाबरून राहतात.
न्यूज G nine महाराष्ट्रसाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी.